शुभ दुपार. या पटापट. काय लेकरं सतवायले आज, घरी आहेत तर शाळेतून आलेले. हे पा, तुम्हाला दाखवते आता बघा. एका जागी इथं बी आले एका जागी. सम्राट, तू मी तुला बेलताना मारतो हं? हा बघा, धिंगाणा, तीन लेकर एकूण एकाला भांडणं चालूच आहे. हाय कर रे समर्या, ए अवधारे, हाय कर, हाय कर. टिटू आमचा समर्या म्हणत आहे तुला दीदी बोलवाली. जेवण झाले का? या ना बा पटापट. कुठं गेले सगळे जण? गेले का दिवाळीला? त्याच्या हातात हातात धुई म्हणा जराशी घासून. एकाच का ग? सगळेच घासल्यानं बोलू नको का? एकासाठी त्याला इथंच बसव बाजार. हो, त्या दोघाकडे जाऊही नको आणि मार खाऊही नको तू बी त्याला बी. धिंगाणा धिंगाणा करायले. मी काय की म्हणलो ना आला. देवा, आता काय करू मी? मला काम लावायले. आताच बसलो बरं मी. काय आणून देऊ साखरेच? बाई, मी दे ना आता, सांगालो तुला लास्ट अँड फर्स्ट बार. माझं काय की काम जरासं नको म्हणायली मला. तेवढे घास बाई, मी देईना. थोडा वेळ बसणार आहोत, नंतर देतो तेवढे घास. हो, मी करणार नाही, करणार बी नाही. मला बसायचे थोडा वेळ. काम चालू आहे. बापरे, मला काम करू म्हणाले, मला काम नको वाटते. सगळा घराने धिंगाणा हाय. हे बघा, काढायचा ठेवायचा. अरे बापरे, इतका सगळीकडे सगळीकडे आहे, सगळीकडे. काहीच असं नाही, सगळं रानानं हाय, पण मला काम नको वाटायलं. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. आणि काम करायचंय, दळण पण दळाले. तर या पटापट सुरेखाच्या लाईव्हला. सर्वांना माझा नमस्कार, क्रांतिकारी जय भीम.
या पटापट सुरेखाच्या लाईव्हला आणि लाईक सबस्क्राईब करा नक्की नवीन असाल तर. पाणी देऊ का गरम? बरं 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 बरं. चला, थोडस बसल म्हणलं मी. या पटापट सुरेखाच्या लाईव्हला. आत्ता सम्राट आलेला आहे आमचा घरामध्ये, त्याला काम लावलं ऐकना बघा. या पटापट या, सुरेखाच्या लाईव्हला या. थोडस बसते बा मी आता आणि नंतर करते काम. गरमी बी व्हायली. किती काम करावं. काल लग्नाला गेलत्या, लई बेजारी बेजारी झाली बघा. काय लागलं तिथं जखम झाली जखम. सुरेखाच्या लाईव्हला या पटापट, लाईक करा, सबस्क्राईब करा. अरे बापरे, सकाळी स्वयंपाक केला, सर्वांना जेवाय दिलं. म्हणलं थोडा वेळ लाईव्ह घेवा तरी आणा पटापट. लाईक सबस्क्राईब नक्की करा बरं चॅनलला नवीन असेल तर. या पटापट. गरमी बी व्हायली लई आज. काय लागायला ते हातालाच पावडर होत काय. Hi, hello, cook with Shahid, hello, नमस्ते. क्या हाल है? कुछ नहीं कुछ नहीं. कहाँ से हो? मैं नांदेड़ जिला से, नांदेड़ जिला, महाराष्ट्र. या पटापट सुरेखाच्या लाईव्हला. या या या. ना हो गया, हाँ खाना भी हो गया. लाइक डन, ओके, धन्यवाद. सब्सक्राइब करो, लाइक सब्सक्राइब करना. आप भैया हो या दीदी?
नमस्ते भैया, आपको स्वागत है सुरेखा के लाइव में. अरे बाप रे भैया, आप सिंपल हो के भी खूबसूरत हो. नहीं नहीं भैया, वैसा कुछ नहीं. धन्यवाद भैया. धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. या पटापट. आपके कितने बच्चे हैं? दो बच्चे हैं. ए, दाखव ना मा युट्यूब टिटू. चला, स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. या पटापट या. टिटिया, मम्मी बोलवायली. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. या पटापट. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमस्कार. दळण झालेलं आहे आता माझं. अरे बापरे, धिंगाणा खूप आहे, खूपच. आणखीन ज्वारी दळायची होती. बापरे, काय गरम झाली या पिन.
चला सुरेखाच्या लाईव्हला या. सर्वांचं स्वागत आहे. हळदीचा डब्बा आहे, घासायला द्यायचा आहे. चटणी मीठ काढू लागलो. काय झालं? ते चटणी हळद काढ म्हणले ना, म्हणून म्हणले घेते थोडस, देते भांडे काढून. पत्ती सुद्धा थोडीशीच आहे, जिरं सुद्धा थोडसच आहे.
हा, चांगलं काम.
लई छान. देतो ना आता हे चार पाच घेतले आहेत ते. अगं बाई, हाईत तेवढे देतो. या ना बुवा सुरेखाच्या लाईव्हला पटापट. या या, लवकर लवकर या. या या, सुरेखाच्या लाईव्हला पटापट या. मला माहितच नाही हे साबण आहे म्हणा, हा परस मध्ये घेऊन जायची. कुठं गावाला गेलं तर हाताला लावून धुवायचे, हात आपले स्वच्छ करायचे.
जय भीम, जय भीम. होय, मार राहू दे, ठेव. या आपण जावा, काम आहे ते. दीक्षी काम लावती, घर ठेवून द्या. तोंड धुवून मा हात धुवायचं माहितीये.
हात धुवायचं ना, तोंड बी धुवायचं.
ते ना झालं माझ्या लाईव्हला या ना दादा, ताई. पटकिर्या. काल स्टेशनला गा आपण चालल्या की त्या दादरी येऊन खालीवरी प्रतीक्षा, खालीवरी चालल्या ना काल स्टेशनला, दादरी येऊन चालल्या तर चालता येईना झालंय आज.
माई पाण्याचं लय किती गडबड झाली.
ए आई, पाणी लई उबडू नको ये. माय होय बाई, आम्हाला काय दररोज येईना काही नाही पाणी. आलं तर येते, नाही ते नाही.
असल्या लेकरांना मारू मारू सरळ चुकून असं हो.
माय होय माय, लय मार.
फरशी खालीच.
मयासारख्या.
माईक.
मयासारख्या लेकराला.
मारून टाकते म्हणे लेकरं.
असलं एक्स्ट्रा.
ए भैया. बाथरूम मध्ये आंघोळ करायला. जेवला की नाही?
एवढे तर भैया होई दे ना, तू टेन्शन घेऊ नको.
होय रे.
हा?
जेवला का?
जेवलो. ए, काय इकडे उंदरा.
दाजी.
आमचे काय दोन लेकरं नाही?
लाईव्ह आहे बघ.
जा, त्या पप्पाचा डबा घेऊन ये.
चिट्या त्या एकटा आहे तू नंतर.
नको, तुला शिव्या खाऊ घालते.
दाजीच्या त्याला शिव्या खाते, तुला खाऊ घालते.
खाऊ दे. माय. खराच गेला टिटू पप्पाकडे त्याच्या. दोरी कशी तुटली ग? उन्हानं तडकायली का? दोन चार दिवस लईच ऊन पडलं बाई. गेली सगळी. उकललाच काय की नाही, मला तर दिसनाय झालं बाई. असे डोळे व्हायले बघ.
आमच्या इथे पत्तीच्या किती भरण्या जमायच्या.
तरी दोन चार दिल्या धाब्यावर, दोन त्याच्यात लोणचं आहे.